यश तुमच्याकडे चालत येईल, फक्त ही 15 कामे गुप्तपणे करा. नंबर 1, सकाळी उठल्यावर आपल्या हाताचे दर्शन घ्यावे, त्यामुळे आपला दिवस चांगला जातो, कारण हातामध्ये गोविंद, सरस्वती आणि लक्ष्मीचा वास असतो. नंबर 2, रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्याला कोणत्याच कामात अडथळे येत नाहीत अशी धार्मिक मान्यता आहे. नंबर 3, प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. नंबर 4, रोज सकाळी पूजा पाठ करत असताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. नंबर 5, कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन बाहेर निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. नंबर 6, प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे घालावे. या उपायाने देखील आपली कामे पूर्ण होतात. नंबर 7, कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटत असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. नंबर 8, एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. नंबर 9, प्रत्येक सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराला दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. शंकराला बेलाचे पान आणि जल अर्पण करावे. नंबर 10, सकाळी उठल्यावर आंघोळ करून तांब्याच्या तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालाव्यात. नंबर 11, घरातून कामानिमित्ताने बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा हा पैशाकडेच जातो हे शाश्वत सत्य आहे. नंबर 12, दर शनिवारी आपल्या हाताने पिठाचा एक पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर 13, रोज भगवंताचे नामस्मरण केले पाहिजे, त्यामुळे आपले मन प्रसन्न राहते आणि वाईट बुद्धी निर्माण होत नाही. नंबर 14, रोज भगवद्गीतेचे पारायण नक्की करा, बुद्धीला नवी चालना मिळते. नंबर 15, वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. धन्यवाद.